आम्ही जिथं जिथं जाईल तिथं ऊन.
तिथं ऊन यायले. असं अशा प्रकारे आम्ही तयार झालो बघा. आता आता निघालो कास पठारावर. तर आपल्याला फुलं वेगवेगळी फुलं बघायची ती. इकडं चालू आहे ह्यांचं फोटोशूट वगैरे. आणि मगाचा नजारा बघा, इथं सगळं धुकं दिसत होतं, आता थोडं थोडं पाणी दिसतंय आणि धुकं तिकडं गेले, सगळं पसरून पसरून तिकडं गेले. तर चला आता मी सकाळ सकाळी ड्रेस घातला होता, आता बदलणार आहे मी थोडंसं चेंज. ह्याच्यावर फोटो वगैरे झालं काढून, आता नुसतं जॅकेट घालायचं आहे मला. तर चला आपण आवरून घेऊया आणि नाश्ता करायला जाऊया. नाश्ता पण करायचा आहे, नाश्ता करून मग जायचं आहे. तर चला आपण फायनली रेडी आहो. तुम्हाला म्हणल्याप्रमाणे दुसरं दुसरे कपडे घालणार होते मी, तात्पुरतं फोटो व्हिडिओसाठी घातली होती. तर आता बघा इथं सकाळी तुम्ही बघितलं होतं, अजून जवळ न बघा है का सगळं धुकं धुकं होतं,
झालं नदी आहे नदी.
तुझ्या मोबाईल मध्ये निम्म लांब दिसतंय ती तुझ्या मोबाईल मध्ये.
आता पाणी आलं. हां है ना, असू द्या. तिकडं तो का धुकं धुकं हिथलं धुकं तिकडं तिकडं करत सगळं वरी गेलं. लय डेंजर, ढग खाली आल्यावनीच झालतं. तर आता झालंय निवळलंय, आपल्याला पण निघायचंय. नाश्ता वगैरे करूया, इथं फोटोशूट वगैरे करूया थोडंसं आणि निघा पिक्चर बघूया.
नदीच्या कडेलाच होता ना ती बी पाणी होतं.
आपल्याला फुलं बघायला जायचंय कास पठारावर होय. तर चला. तर ह्या हॉटेलमध्ये आपण नाश्ता केला बघा, मस्तपैकी उपीट केलं, उपीट खाल्लं. या या तर म्हणा उतर पा पाय घसरल. इथं बघा, इथं बसला होता नाश्ता करायला. हे सगळं कसलं भारी परिसर आहे इथं सगळं फार्म हाऊस टाईप आपलं. इथं पण जे जेवायला बसू शकता. हे सगळं भारी गार्डन केलं, नुसतं असं झाडं झुडपत आहे तिकडं बसायला. सगळं गार्डनच कसलं भारी बघा इथं जेवणाचं बसण्यास. थांबा, दिसतंय का ऊन? ऊन पडलेलं दिसतंय. आता काल महाबळेश्वरमध्ये फिरला तर तिथं पण तसंच, तिथली पण माणसं बाया म्हणा लागली की आम्हाला सहा महिने झालं ऊन नव्हतं, आज ऊन पडले त्यामुळं दुकानं उघडली नव्हती. आणि आता इथं आम्ही कास पठाराच्या तिथं आलो तर तिथं पण तशीच म्हणायला लागले, चार महिने झालं आम्हाला ऊन बघायला भेटलं नाही, आज ऊन पडले. म्हणजे असं व्हायलंय काय, आम्ही जिथं जाईल तिथं ऊन यायले. चला रे, कास पठारमध्ये एंट्री झालेली आहे आपली. आता इथं तिकीट दाखवायचं आणि आतमध्ये जायचं. चला इकडं सगळीकडं फुलंच आहे ते, बघायचं आपल्याला आतमध्ये जाऊन. जांभळ्या फुलापासूनच सुरुवात आहे होय. ह्याला तेरडा म्हणते ते, तेरडा.
अ देवा.
तर हे आहे जंगली आलं. हे सगळी तसलीच फुलं आहेत ती बघा, दिसते ते का? हे आले वेगळे निळे नाही, ते जांभळे आहे ती.
जांभळी जांभळी. ए नाही की ग मम्मी.
बघा, इथं एक वेगळं फुल दिसलं, ह्याला आबाळी म्हणते ती. तिथं पोस्टर आहे मागं, थांबा दावू दे. आहे का हे? इथं गेंद आहे बघा, हे गेंद इथं आहे बारकं. हे सोनकी फुल आहे बघा. पठारावर गवताशिवाय दुसरं काय असायचं होय?
व्यायाम करण्यासाठी व्यायाम.
यो चला, एंड मध्ये आलो आम्ही आता. इथं एंड होते, आपल्याला बस घ्यायला आली आहे तिथं. चला, आता झालं सगळं फिरून, आपण जाऊया. आता इकडं सगळी फुलंच आहे ते अजून पण.
बस आली बाई.
चला, बाय बाय. कशा, बाय बाय.
बाय.